नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो एक आता जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण राकेशने आता एक जबरदस्त प्लॅन रचलेला असतो. कारण किती काही झाले तरी आता अंजलीला धडा शिकवायचा आणि ईश्वरीवर कब्जा करून ईश्वरीला ब्लॅकमेल करत आता शेवटी आपल्या ताब्यामध्ये तिला ओढायचं. त्यामुळे मात्र आता त्याने घरामध्ये तर काही होत नाही, अर्णव सारखा त्या ईश्वरीजवळ असतो. मग आता अंजली आणि आजी ह्या तर आता अर्णवच्या खूप जवळच्या आहेत. मग आता ईश्वरीपासून जर अर्णवला दूर करायचं असेल तर मात्र आपल्याला ह्या दोघींचा अगोदर बंदोबस्त करावा लागेल, तरच अर्णव काहीतरी त्यांना दुखापत केल्यानंतर बाहेर राहील आणि त्या ईश्वरीवर आपल्याला चान्स मारता येईल असे मात्र तो आता ठरवतो. त्यानंतर मात्र आता राकेशच्या मागावर जो काही आता अर्णवने त्याचा माणूस पाठवलेला असतो, तर तो माणूस आता राकेशच्या अगदी पाठीमागेच असतो. परंतु राकेशने हे सर्व पाहिलेलं असतं. गाडीच्या आरशामधून तो आता त्या माणसाला पाहतो, पाटीलला. पाटीलला बघितल्यानंतर आता राकेश त्याला ओळखतो आणि हा तर अर्णव म्हणजे आपल्या मेहुणे साहेबांनी पाठवलेला माणूस आहे. तर मग आता मात्र कसा मोठा धमाका मी करणार आहे हे मात्र तू बघतच राहा, असे मात्र आता हा राकेश स्वतःशी ठरवतो. आता मात्र तो ईश्वरीला ब्लॅकमेल करण्यासाठी फोन करतो. ईश्वरीला फोन करून म्हणतो, आता मात्र तू तुझ्या अंजलीला आणि त्या आजीला वाचवण्यासाठी कसं येऊ शकते, कारण मी गाडीचे ब्रेक आहे तर ते फेल केलेले आहे आणि यात म्हणजे अंजलीचा आता जीवसुद्धा जाऊ शकतो आणि जर तू माझी झाली नाही तर मात्र मी त्या अंजलीला आणि आजीला नाही सोडणार. म्हणून राकेश आता ईश्वरीला धमकी देत असतो. ईश्वरी बिचारी आता खूप घाबरलेली असते आणि आता नक्की काय करायचं, अर्णव सरांना हे सर्व कसे सांगायचे. अर्णव मात्र आता ईश्वरीच्या अगदी प्रेमात अखंड बुडालेला असतो. ईश्वरीसुद्धा अर्णवच्या प्रेमात असते. अर्णव आता म्हणत असतो की हे बघ ईशू, तू त्या राकेशचं टेन्शन घेऊ नकोस, कारण आपला माणूस राकेशच्या पायदीवर आहे, तो आजीला आणि अंजली ताईला काही करू शकत नाही. तेव्हा आता ईश्वरी मात्र स्वयंपाक करत असते आणि अर्णव तिच्या मागे किचनमध्ये असतो. आता त्याला ईश्वरीला काय मदत करू आणि काय नाही असे त्याला वाटत असते, म्हणून तो सारखा आता ईश्वरीच्या मागे पुढे करत असतो. तेव्हा ईश्वरी म्हणते की अर्णव सर, अहो हे काय करतात तुम्ही? कारण तेव्हा मात्र आता अर्णव म्हणत असतो की ईश्वरी, अगं मी तुला मदत करतोय. तेव्हा ईश्वरी म्हणते की अर्णव सर कसली मदत? तेव्हा आता अर्णव म्हणतो की हे बघ, तू आणि मी मात्र आता घरामध्ये दोघंच आहोत, आता काहीतरी तुला मदत करायला नको का? त्यावर आता ईश्वरी म्हणते की सर, मला काहीही मदत नकोय.
तेव्हा अर्णव आणि ईश्वरी खूप असे रोमॅन्टिक होतात. अर्णव काही ईश्वरीचं ऐकायला तयार नसतो. शेवटी मात्र आता ईश्वरी म्हणते की अर्णव सर, मला आज तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. खरंच आज मी तुमचे मनापासून आभार मानते. तेव्हा आता अर्णव म्हणतो की हे बघ ईश्वरी, आज मात्र मी तुला माझ्या मनातील प्रेमाविषयी सांगतो की हे बघ, जेव्हापासून तू मला भेटली त्यानंतर मी तुझ्या प्रेमात पडलो होतो आणि ईश्वरी हे बघ, मला तुझ्याशीच लग्न करायचे होते, त्या लावण्याशी मला लग्न करायचे नव्हते, परंतु आजीसाठी मी लावण्याशी लग्न करण्याचा निर्णय घेतला. म्हणजे तो निर्णय माझा नव्हता, आजीचा होता. आजीने माझ्यावर जबरदस्ती केली म्हणून मी आता लग्न करायला तयार झालो. त्यानंतर मात्र आता इकडे ईश्वरी आणि अर्णव खूप खुश असतात एकमेकांबरोबर. आता ते सर्व काही तयारी करतात. अर्णव आता ईश्वरीला प्रेमाची कबुली देतो आणि ईश्वरीसुद्धा आता अर्णवला त्याच्या प्रेमाची कबुली देते. तेव्हा आता दोघे इतके खुश असतात आणि त्याचवेळीस आता अर्णव काहीतरी कामानिमित्त फोनवर बोलायला बाहेर जातो आणि आता राकेशचा फोन ईश्वरीला येतो आणि राकेश आता ईश्वरीला धमकावतो, हे बघ, जर तुला तुझ्या अंजलीला आणि आजीला जर वाचवायचं असेल तर मात्र तुला एका ठिकाणी यावं लागेल, तेथे मी त्यांना ठेवलेलं आहे. आता राकेश मात्र अगदी मुद्दाम हे सर्व खोटं बोलत असतो. ईश्वरी म्हणते की हे बघ नराधमा, जर तू अंजली ताईंना आणि आजीला जर काही केले तर मात्र मी तुला नाही सोडणार. आता मात्र राकेश म्हणत असतो की मी तर गाडीचे ब्रेक फेल केलेले आहे, आता मात्र त्या दोघींचा जीव कसा तू वाचवायला येते हे मी बघतोच. जर तू माझी झाली नाहीत, माझं तू ऐकलं नाहीस तर मात्र मी त्या दोघींचा जीव घेईल. आता ईश्वरी म्हणत असते की हे बघ, तू काही करू नकोस आणि त्या दोघींच्या वाटेला सुद्धा जाऊ नकोस. राकेशला असं वाटतं की आता ईश्वरी मात्र अर्णवला अंजलीला आणि आजीला वाचवण्यासाठी तिकडे पाठवेल आणि ईश्वरी मात्र घरामध्ये एकटी असेल, मग त्याच संधीचा फायदा घेऊन आपण ईश्वरीवर जबरदस्ती करू शकतो. इकडे मात्र आता आजीला आणि अंजलीला मात्र एका हॉटेलवर ठेवून आपण इकडे घरी येऊ शकतो, कारण काहीतरी कारण सांगून आपल्याला काहीतरी काम आहे असं अंजलीला आपल्याला फसवता येईल आणि तिकडे ईश्वरीला सुद्धा धमकवता येईल, म्हणून राकेशचा हा प्लॅन असतो. राकेशने बरोबर प्लॅन आखलेला असतो आणि तिकडे आता ईश्वरी आता म्हणजे अर्णवला या दोघींचा जीव वाचवण्यासाठी तिकडे पाठवेल. घरामध्ये आता फक्त आणि फक्त ईश्वरी एकटीच असेल आणि त्या संधीचा फायदा घेऊन आपण तिच्यावर चान्स मारू शकतो असे मात्र आता हा राकेश ठरवतो. परंतु त्याला हे कुठे माहिती असतं की आता अर्णवचं पूर्णपणे लक्ष ईश्वरीवर आहे. अर्णव हा राकेशच्या जे काही खोट्या वागण्याला बळी पडणार नाही, कारण अर्णवला माहिती असतं की मुद्दाम हा सर्व खोटं बोलतो. आता ईश्वरी एकटीच असते आणि आता राकेश मुद्दाम तेथे येतो. ईश्वरी म्हणत असते की अर्णव सर तुम्ही आलात का? अंजली ताई आणि आजी कशा आहेत? त्यांना घरी तुम्ही सुखरूप घेऊन आलात का? तेवढ्यात आता तो राकेश तिच्या मागून येतो आणि तिच्यावर जबरदस्ती करण्याचा प्लॅन करतो आणि म्हणत असतो की हे बघ, मी तर हा प्लॅन कशासाठी केला असेल तुला तर माहितीच असेल, कारण तुला फक्त घरामध्ये एकटीला अडकवायला, तू माझ्या ताब्यामध्ये आली पाहिजे. आता मात्र मी तुला नाही सोडणार आणि तुला वाचवण्यासाठी येथे तो अर्णवसुद्धा येऊ शकत नाही, कारण घरामध्ये तर कोणी नसेल. आता आजी आणि अंजलीला तर मी तिकडे हॉटेलवर ठेवलेलं आहे आणि आता त्यांना जर काही मारण्याचा मी तुला खोटा फोन केला तर अर्णव तिकडे तिला त्यांना वाचवण्यासाठी गेलेला आहे, त्यामुळे आता घरात तुला वाचवायला कोणी येणार नाही. आता ईश्वरी म्हणत असते की नराधमा, अरे तुला लाज वाटायला हवी होती, कारण मात्र आत्तापर्यंत फक्त आणि फक्त कारस्थान तू करत असतो. आताही पाप करणं बंद कर, एक ना एक दिवस तुझ्या पापाची शिक्षा तुला मिळेलच. अंजली ताईंच्या जीवाशी तू खेळतो. अंजली ताई तुझा अगदी पती परमेश्वर म्हणून अगदी तुझं नाव घेते आणि तू मात्र त्या अंजली ताईंशी असं वागतो. अरे लाज वाटायला हवी होती, कारण माझंसुद्धा आयुष्य तू बरबाद करायला निघाला होता आणि आता तर अंजली ताईंच्या जीवावर उठला आणि आजीने तुझं काय वाकडं केलं? ज्या आजीने तुला या घरामध्ये राहून दिलं त्या आजीच्या जीवावर तू उठतोस. अरे हे सर्व करताना तुला काहीही करायला काहीच वाटत नाही का? तेव्हा आता राकेश म्हणून जातो, मी तर असे कित्येक बायकांचा खून केलेला आहे आणि कित्येक बायकांना फसवले. शलाकाची सुद्धा मी अगदी गय केली नाही, तिलासुद्धा मी मारून टाकले. आता राकेश पूर्ण काही सत्य बोलून जातो. ईश्वरीला हे ऐकल्यानंतर पूर्ण मोठा धक्का बसतो. ईश्वरी म्हणते की अरे नराधमा, शलाका ताईंचा अगदी म्हणजे तू वापर करून घेतला, तिच्याशी सुद्धा खोटं लग्न केलं, म्हणजे असं कित्येक बायकांना तू फसवलं आणि त्यात म्हणजे माझ्यासुद्धा अगदी मागे तू लागला होता आणि अजूनसुद्धा तू माझा पिछा सोडत नाही. त्याच वेळेस तेथे अर्णव येतो. अर्णव येऊन आता राकेशची गचंडी धरतो, कारण अर्णवला माहिती असतं की राकेश आपल्याला मुद्दाम काहीतरी फसवतो, त्याचा काहीतरी प्लॅन असेल या सर्व मागे, म्हणून आता तो हे नवीन डाव खेळत आहे हे अर्णवने ओळखलेलं असतं. अर्णव लगेच आता त्याची गचंडी धरतो आणि घाबरलेली ईश्वरी लगेच अर्णवला घट्ट अशी मिठी मारते. तेव्हा मात्र आता अर्णव हा राकेशला म्हणतो की हे बघ, यापुढे मात्र आता या घरात पाऊल ठेवण्याचं काम तू करू नकोस. अंजली ताईंना आणि आजीला देवदर्शनाला घेऊन जाण्याचं नाटक करतोस आणि परत तू ईश्वरीवर जबरदस्ती करण्याचं सुद्धा नाटक करतो. जे काही तुझे हे प्लॅन आहे ते मला माहिती नाही का? अरे मी घरात असताना ईश्वरीकडे अगदी आता जबरदस्तीने बघण्याचा प्रयत्न जरी केला, तिच्या केसांना जरी धक्का लागला तर माझं इतकं वाईट कोणी नसेल. जेव्हा मी बघणार नाही की तू माझ्या बहिणीचा नवरा असेल म्हणून, आता मात्र मी तुझी गय करणार नाही, कारण एकतर अंजली ताईला सुद्धा त्रास देतो आणि ईश्वरीला सुद्धा त्रास देतो. त्यामुळे आता मात्र तू आजीच्या जीवावर आणि अंजलीच्या जीवावर जर उठला तर मात्र मी तुझी रवानगी पोलिसांच्या ताब्यात करेल. ईश्वरी म्हणते की सर, आता मात्र यांची आता गय करायची नाही, अगदी पोलिसांना फोन करा आणि पोलिसांना लगेच तुम्ही ताबडतोब बोलून घ्या, कारण शलाकाताईंचा सुद्धा खून करणारे दुसरा तिसरा व्यक्ती कोणी नसून तर मात्र हा जे काही राजेश आहे हा राकेशने मात्र आता शलाकाताईंचा सुद्धा खून केला. तेव्हा आता राकेश आता अगदी घाबरल्याचं नाटक करतो, परंतु आता राकेश लगेच तेथून पळून जाण्याचा नाटक त्याने केलेलं असतं. आता इतका तो आपली गाडी फास्ट काढतो आणि आता अर्णव त्याचा पाठलाग करत त्याच्या मागे येत असतो. परंतु आता राकेशचा एक खूप मोठा असा अपघात होणार असतो आणि राकेशचा इतका मोठा अपघात होऊन शेवटी मात्र त्याचा अगदी हात वगैरे आहे तर तो सुद्धा आता मोडलेला असतो आणि शेवटी त्याला त्याच्या पापाची शिक्षा ही मिळालेली असते. राकेशने कितीही कटकारस्थान करण्याचा प्रयत्न जरी केला तरीसुद्धा अर्णव बरोबर त्याला त्याच्या पापाची शिक्षा देते आणि शेवटी आता राकेशचा अपघात झाल्यानंतर अंजलीला खूप मोठा धक्का बसतो. परंतु अंजलीसमोर आता राकेशचं हे खरं रूप आहे ते लवकरच तिला पाहायला मिळत असते. कारण राकेश जेव्हा आता त्यांना आजीला घेऊन देवदर्शनाला जात असतो तेव्हा राकेश मात्र आता एक असा शब्द बोललेला असतो की आता तिकडे गेल्यानंतर अंजली आणि आजी तुमच्या जीवाचं काय बरं वाईट होईल हे मी नाही सांगू शकत. आता तेव्हापासून आता अंजली ही टेन्शनमध्येच असते. राकेश असं का बोलत असेल, नक्की राकेश आपल्याला काहीतरी लपवतात आणि फसवतात हे मात्र आता अंजलीच्या अगदी लक्षात आलेले असते. तेव्हा मात्र आता अंजली सारखी टेन्शनमध्ये असते, परंतु तरीसुद्धा आता ती देवाकडे प्रार्थना करते की देवा काही करून लवकरात लवकर माझ्या राजेशला बरं कर आणि लवकरच लवकर आता ते घर बरे होऊन घरी येऊन दे. परंतु राकेशला मात्र त्याच्या पापाची शिक्षा ही मिळालेली असते, पण तरीसुद्धा त्याचे जे काही कटकारस्थान आहे तर ते काही थांबायला तयार नसतात. शेवटी अर्णव आणि ईश्वरी मिळून त्याला त्याच्या पापाची शिक्षा देणार असतात. तेव्हा मात्र मित्रांनो पुढे काय होईल हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.